माझे नाव ईश्वरी नवनाथ लोहार. मी आता चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव आहे SHARDASHRAM प्राथमिक आश्रम शाळा, शिरगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे. बालमित्रांनो, आज 8 मार्च महिला दिन. महिलांचा आदर करणे, त्यांना महत्त्व देणे, त्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. आपण आपल्या आईला कामात मदत केली पाहिजे. बिचारी आई रोज एकटीच काम करते. ती कधीही तक्रार करत नाही. आजारी असली तरीही ती काम करते. आपण आपल्या आईला कामात मदत केली पाहिजे, तिची काळजी घेतली पाहिजे.
नमस्कार, माझे नाव सुदर्शन सोमनाथ करडे. मी इयत्ता चौथी शिकतो. बालमित्रांनो, आज महिला दिन. महिला दिनानिमित्त इयत्ता चौथीचा वर्ग एक नाट्यछटा सादर करून दाखवणार आहे. नाट्यछटाचे नाव आई आई आई.
माझे नाव श्रेया शिवाजी बिचकुले. मी इयत्ता चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव SHARDASHRAM प्राथमिक आश्रम शाळा, शिरगाव, शिरगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे. पात्र परिचय: आई प्राजक्ता साळुंके, वडील सुदर्शन करडे, मुलगा पप्पू वेदांत होटकर, मुलगी जान्हवी येवले, आजी श्रेया बिचकुले, आजोबा हर्षवर्धन झोंबाडे, डॉक्टर ईश्वरी लोहार.
अगं, चहा आणला का लवकर? एवढा वेळ चहा करायला लागतो का?
हो हो, आणते, एकच मिनिट. अगं सुनबाई, मला पण आणतेस ग घोटभर चहा?
खिडकीचा काच बंद कर, हवा येते.
अगं सुनबाई, आमच्या दोघांनाही अर्धा अर्धा कप आणतेस का ग?
अहो, तुम्हाला शुगर आहे, तुम्ही नका घेऊ चहा.
अगं, म्हणून तर म्हणलं, आमच्या दोघांनाही अर्धा अर्धा कप आण.
बरं. अगं सुनबाई, ह्यांना दे अर्धा कप आणि मला आण फुल कप. दोघांनाही आणते.
आई, भूक लागली, नाश्ता दे ना.
बाळा, हो झाला नाश्ता, ये लवकर.
आई, इकडे आण ना ग नाश्ता. अरे कार्ट्या, तो मोबाईल अगोदर बाजूला ठेव. आधी नाश्ता करून घे, मग मोबाईल बघ. हो हो बाबा, नाश्ता करता करता बघतो ना मोबाईल. तुझ्या आईचा लाड आहे, सारखी तुला मोबाईल देती.
अहो, मी कशाला देते, तोच घेतो. अरे नका भांडू. पप्पू, आण इकडे मोबाईल.
आजी, आत्ताच तर घेतलाय मोबाईल, थोडा वेळ बघू दे ना.
अहो, द्या ना मोबाईल, 5 मिनिट नाश्ता होईपर्यंत.
अजिबात देणार नाही कार्ट्याला मोबाईल.
अरे दे बाबा, नको त्याला रडायला लावू.
अरे, तू देखील लहानपणी मला खूप त्रास दिलाय. दे त्याला मोबाईल.
हे घे कार्ट्या.
आई, नाश्ता दे ना, भूक लागली. हो, देते बाळा.
आई, दादांना पण दे नाश्ता.
हो, देते. आई, तू पण घे नाश्ता. हो, घेते.
आई, मला मॅडमनी आईविषयी माहिती लिहायला सांगितली आहे, सांग ना ग.
बाबांना विचार, मला खूप काम आहे, अजून पप्पांचा डब्बा बनवायचा आहे.
बाबा बाबा, आईविषयी माहिती सांगा ना. वेळ नाही मला, ऑफिसला जायचं आहे.
मी सांगू का?
नको नको, तू काही एवढी हुशार नाही.
अरे दादा, मला येते आईची माहिती.
गप्प बस. आई, सांग ना ग माहिती.
हो, सांगते.
अगं, डबा दिला का? आधी कोणत्या गोष्टी कराव्या आणि कोणत्या नाही हे तुला कळतच नाही.
आई आई, वेण्या घाल ना, शाळेत जायचं आहे. हो, घालते बाळा. अगं सुनबाई, माझ्या गोळ्या देतेस का?
अगं सुनबाई, मला आंघोळ करायची आहे. अगोदर माझ्या आंघोळीचं पाणी काढून दे.
सुनबाई, अगोदर माझ्या गोळ्या दे.
नाही, अगोदर माझ्या आंघोळीचं पाणी काढून दे.
अहो, आजच्या दिवस नका आंघोळ करू, नुसती तुमची आंघोळची घाई.
तुझ्या काका पोटात दुखतं? सुनबाई तर देत नाही आंघोळीचं पाणी काढून.
अहो, नका भांडू, मी करते दोघाचे काम पुरे आता.
अगं डबा दिला का? अगं काय झालं तुला?
आई डोळे उघड ना, आई डोळे उघड ना.
अरे साखर आण.
अरे पाणी आण. अरे तोंड काय बघतोस? लवकर डॉक्टरांना कॉल कर.
हॅलो, नमस्ते डॉक्टर.
नमस्ते.
मी सुदर्शन करडे बोलतोय. माझी पत्नी सकाळी चक्कर येऊन पडली. येता का? हा, लवकर या डॉक्टर, प्लीज लवकर या. Thank you. लवकर. डॉक्टर आले, डॉक्टर आले. नमस्ते डॉक्टर.
काही नाही जास्त, काम आणि टेन्शन यामुळे शरीरावर ताण पडला आहे. विश्रांतीची गरज आहे त्यांना. आराम करू द्या. कोणतेच काम सांगू नका. गोळ्या औषधे लिहून देते. ठीक आहे mister Karde.
Thank you doctor.
भरपूर जेवण आणि वेळेवर औषधे. येते. काय रे पप्पू, तू आईला त्रास दिला?
नाही नाही, मी नाही, बाबांनी.
बरं असू द्या, येते मी. काळजी घ्या.
आईने डोळे उघडले, आईने डोळे उघडले. आई, तुला काय झालं?
काही नाही रे पप्पू, थोडीशी चक्कर आली होती.
आई, तुला काय झालं होतं? आजपासून आईला कोणीही त्रास द्यायचा नाही. प्रत्येकाने आपापली कामे करायची. आईला कोणीही त्रास द्यायचा नाही. हो, आजपासून माझे काम मीच करणार.
आई, माझाही अभ्यास मीच करेन हो.
सुनबाई, माझे काम मीच करेल.
मी देखील तुला कामात मदत करीन.
ओ, तेवढं तुमचं आंघोळीचं पाणी काढून द्या. नका काय सुनबाईला मदत करू. काही नाही, मला तुमचा काही त्रास नाही. मी करेल सर्वांचे काम.
नाही, तू आमचे काम करायचे नाही. आमचे काम आम्हीच करणार.
बालमित्रांनो, या नाट्यछटेतून आम्हाला एवढे सांगायचे आहे की आईला त्रास देऊ नका, तिच्यावर प्रेम करा, तिला कोणतेच काम सांगू नका व स्वतःची कामे स्वतः करा. महिला दिनानिमित्त सर्व महिला, आई, मावशी, शिक्षिका व माझ्या सर्व मैत्रिणी यांना माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
या नाट्यछटेची कल्पना कशी सुचली तुम्हाला?
नाट्यछटेची कल्पना सुचण्याचे पाठीमागचं कारण असं की नेहमीच आपण भाषण देतो मुलांना किंवा मग नृत्य बसवतो एखादं महिला दिनानिमित्त. मग मला वाटलं की थोडंसं वेगळं काहीतरी करावं आणि छोटी मुलं असतात. आणि दुसरा एक हेतू होता की अभिनय, थोडासा मला मुलांना अभिनय पण शिकवायचा होता. आणि विशेष म्हणजे मुलांनी मला एवढी तर सांगायचं म्हणजे एवढं मला कष्ट नाही पडले, कारण मुलांनी एवढं पटकन सगळ्या गोष्टी कॅच केल्या आणि त्यामुळं मला हे नाटक मी काहीतरी एक 4-5 दिवसात प्रॅक्टिस घेतली आणि ही नाट्यछटा खूप सुंदर मुलांनी सादर केली. पहिलाच प्रयत्न आहे, इथून पुढे ही मुलं खूप छान असं सादरीकरण करतील अशी मला अपेक्षा वाटते. आणि महिला दिनाच्या सर्वांना माझ्या माता भगिनी शिक्षिका यांना माझ्या इथून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you. धन्यवाद.